चलो, आता आम्ही चाललो सिटी बसमध्ये नागपूर. पोचलो आम्ही बस स्टॉप. पोचलो बस स्टॉप आणि तिथून आम्हाला मिळाला अग्निशामक दलाचा ध्वजारोहण. तिथून पुढे बस पकडली चंद्रपूरची आणि निघालो आम्ही नागपुरातून चंद्रपूरकडे. जाताना छान छान असे शेती दिसले, छान छान असे प्लेस होते, छान छान असे हिरवगार असं वातावरण. पंधरा ऑगस्टचा जो दिवस होता, छान असा सकाळचा मोसम, छान असं नवीन नवीन ठिकाण नवीन नवीन ठिकाण बघायला मिळालं. जाताना रस्त्याने जाताना जे जे मिळालं ते ते बघितलं आम्ही. बघा, छान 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 असा मनमोहक असा अनुभव होता त्या दिवसचा. गाणं आठवला, हिरव्या हिरव्या रानी डोंगर कपाळी पाषाणी. समोर जाताना असं छान छान असे वातावरण, त्यामध्ये छान छान असा शेती, प्रत्येक सोयाबीन आणि कपासाची शेती होती त्या वावरामध्ये. छान छान असं दृश्य बघा मित्रांनो. लेली आहे चंद्रपूरकडे आपण चाललो धीरे धीरे. छान छान असं वातावरण, रम निसर्गजन्य वातावरण. पंधरा ऑगस्टचा जो दिवस होता, लोकांना छान असा मनमोहक उत्साह. पंधरा ऑगस्ट बघा किती छान डेकोरेशन केलेलं होतं ह्या ठिकाणी. इथून गेलो समोर आम्ही तर नदी पडली आम्हाला, छान छान अशी नदी, आधी दर्शन झाले. त्यानंतर आम्ही जवळजवळ आलो चंद्रपुराच्या. थोड्या वेळात आम्ही चंद्रपूरला पण पोहोचणार. पोहोचलो आम्ही चंद्रपूरला. तिथून प्लॅन केला A P J Abdul Kalam garden घुमण्यासाठी व आम्ही निघालो A P J Abdul Kalam गार्डनकडे. घेतलेला तो इंजिनिअरिंग कॉलेज होता. तिथून जवळच A P J Abdul Kalam garden आहे. बघू मित्रांनो आपण, छान असं ए पी जे अब्दुल कलाम उद्यान चंद्रपूर या ठिकाणी वसलेलं आहे. छान छान खूप सारे लोक होते. छान छान असे दृश्य आहे. त्यामुळे स्टार्टिंगलाच बघा किती छान आहे. आम्ही चाललो समोर समोर. अन्य दिवशी ते तिकीट असते, पण पंधरा ऑगस्टला फ्री ऑफ कॉस्ट फ्री असते तिथं. आणि मग मी निघालो आपल्या परिवारासोबत, माझे मुलं बाळ आणि माझी बायको घेऊन फिरायला. छान छान असं वातावरण बघा, छान छान असे दृश्य, जय जवान जय किसान असे लागलेले होते दृश्य. माझ्या मुलाला तर खूप आवडले ते बघून, खूप खुश झाला तो आणि खूप चालला होता समोर समोर मस्त. हा, त्याला खूप आवडलं ते garden. मग मला पण असं वाटलं चला छान छान आहे. मग आम्ही फोटो काढला आमच्या वाईफसोबत, आमच्या फॅमिलीसोबत. निघालो समोर आम्ही फिरायला. त्यानंतर बघा छान छान असे दृश्य आहे तिथं. खूप छान असे झुले, पाळणे व झुले आहेत तिथे छान छान असे स्केटिंग वगैरे तिथं पूर्ण घुमण्यासाठी लहान मुलांसाठी खूप छान असं ठिकाण आहे. मग माझ्या मुलांना छान असं ते घसरपट्टी केली. घसरपट्टीनंतर त्याला मजा आली.
नंतर ते राऊंड राऊंडमध्ये करू ते नाही केलं त्याने. मग समोर निघालो आम्ही व समोर निघून छान छान तिथं पण झुले होते खूप. त्या झुल्यावर पण आम्ही मग तिथं बसायला दोघांनी हे केली. माझ्या मुलीचे फोटो बघा किती छान असे निघाली. ती मस्त उभी होती तिथं. मग हा निघाला तिथून, ते राऊंडमध्ये अंदर घुसतात तिथं. मग बसला झुल्यावर लगेच. झुला झुलताना खूप त्याला आनंद असा छान छान असं त्याला वाटलं. छान असं दृश्य, मुलाला मजा आली. नंतर मुलीला हां ते पण हे करत होती, बसून बसून म्हणत नाही बसली ते पडलं. मग बघा इथं वाघाची शिकार हरणी. माझी मुलगी मग वाघावर बसली, पण खूप खूप झाली वाघावर बसून. मग आम्ही समोर निघालो पायी पायी. छान छान असं ठिकाण होतं तिथं. मस्त तलाव पण आहे तिथं. तलावाच्या समोर असं garden, असं garden म्हणजे खूप मोठं garden आहे तिथं मित्रांनो. पण समोर निघालो तिथून आणखी एवढा मोठा garden आहे की घुमता घुमता तुम्हाला पुरा दिवस जाणार. खूप मोठं असं garden आहे, छान छान असं ठिकाण आहे ते. आवडल्यास एखाद्या वेळेस विजिट करा मित्रांनो आपल्या फॅमिलीसोबत त्या ठिकाणी. छान छान असे दृश्य आहे त्या ठिकाणचं. आवडण्यालायकच आहे, तर आवडणारच नक्कीच तुम्हाला. एकदा तरी विजिट करा मित्रांनो चंद्रपूर ठिकाणी A P J Abdul Kalam garden आहे हे. त्याच्यानंतर तिथं स्काय ड्रायव्हिंग होती तिथं, पण ते बंद आहे. तरी पण मुलं वरती चढले होते आणि खूप मजा घेत होते स्काय ड्रायव्हिंगच्या. त्यानंतर ते बघितलं मुलगा, हे वाघ बघा, बिबट्या, बिबट्या का चिता आहे, चिता आहे, चिता, चिताचे हे होतं स्टॅच्यू, तो पण खूप छान वाटलं तिथं. चंद्रपूरमध्ये पण वाघच वाघ आहेत ना, ताडोबा अभयारण्य असल्यामुळे तिथं पूर्ण वाघाचे दाखवलेलं आहे. आणि प्रजाती दाखवले त्या झाडांच्या प्रजाती व त्यामध्ये साप साप वगैरेच्या प्रजाती होत्या त्यामध्ये दाखवल्या कोणकोणत्या त्याच्यात फोटो वगैरे लिहिला होता, कोणते प्रकारचे साप इकडे आढळतात. ही पाण्याची टंकी होती व हे आपल्या म्हैस, रानभैस होती, गावा रानगावा म्हणतात त्याला. हे बघा छान छान असे वृक्षांचे नावे होते, वृक्षांचे नावे आणि तिथं काय काय लिहिले. हे अंडा बघा किती छान असं अंडा अंडा. यानंतर आपण गेलो, हे अस्वल मिळाली मिळाली मला मुलगा म्हणजे अस्वलच आहे, पण अस्वल जिवंत नाही आहे. मग ए पी जे अब्दुल कलामची छान अशी मूर्ती, स्टॅच्यू आहे मोठा, खूप मोठा, तो पण खूप छान आवडला आम्हाला. तिथून समोर गेला तर ते हे बघा त्याचं गेट, एंट्रिंग गेट, किती छान असं दृश्य आहे तिथं. सिटी लाईट वगैरे सर्व आहे त्यामध्ये. मग वापस निघताना मुलासोबत फोटो वोटो काढली, तिथून निघालो. मग संध्याकाळ झाली. माता महाकाली की नगरी चंद्रपूर आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे असं लिहिलं होतं. फाउंटन संध्याकाळच्या वेळी किती छान असं फाउंटन होतं मित्रांनो. असं खूप छान वाटलं मला तिथं, असं एकदम खूप निसर्गजन्य वातावरण आणि खूप असं मनमोहक वातावरण आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.